नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पहिलीच्या इंग्रजी विषयामध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ताच तुम्ही दिवाळीच्या सुट्ट्यांची मजा घेऊन परत आले असाल. त्यानंतर आपण युनिट 3.1मधील एक कविता शिकलो, जिचं नाव आहे ट्राफिक सिग्नल्स. त्यानंतर आज आपण युनिट 3.2 vehicles हा घटक बघणार आहोत. Vehicles म्हणजे वाहने. काय? वाहनं. वाहनं म्हणजे अशा गोष्टी ज्यांच्या माध्यमातून आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातो. जसं की तुम्ही मामाच्या गावाला गेले, बसनं गेले असाल, कुणी रेल्वेने गेले असेल, कुणी ॲटोने गेला असेल. तर असे vehicles. Look, listen and show. बघा, ऐका आणि दाखवा. तर कोणकोणते vehicles असतात ते आधी आपण पाहून घेऊयात. चला बघा, आधी मी तुम्हाला व्हेकल्सचे नावं सांगतो, तुम्ही माझ्या मागं म्हणायचं, ठीक आहे? चला रेडी, सुरू. कार म्हणा, कार. बायसिकल म्हणा, बायसिकल. बस, काय? बस. व्हॅन म्हणा, व्हॅन. त्यानंतर बोट म्हणा, बोट. एरोप्लेन म्हणा, एरोप्लेन. त्यानंतर ट्रेन, काय आहे? ट्रेन. हेलिकॉप्टर म्हणा, हेलिकॉप्टर. मोटरसायकल, काय आहे ही? मोटरसायकल. त्यानंतर हे तुम्हाला माहीत असेल, ट्रॅक्टर. काय आहे? ट्रॅक्टर. आणि बघा, ही छोटी आहे बोट, मोठी असल्यास म्हणता शिप म्हणा, शिप. ऑटो रिक्षा, काय आहे? Auto rickshaw. आता हे झाले नावं. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या चित्रामध्ये ते नावं तुम्हाला दाखवायचे. आता आपण डावीकडून उजवीकडे जाऊ. बघा काय आहे हे? हां बरोबर, हे आहे ट्रेन. आता ह्याचं नाव सांगा बरं, काय आहे? हां ओळखा. व्हेरी गुड, हे आहे हेलिकॉप्टर. काय आहे? हेलिकॉप्टर. आता ही सांगा बरं काय आहे? आता हे काय आहे, याला इंग्रजीत म्हणतात what is this. सांगा बरं, what is this? A bus. काय आहे? अ बस. ज्यांनी सांगितलं त्यांचं खूप अभिनंदन. हे काय आहे? What is this? A van. Very good, a van. आता हे कोण सांगते ओळखा बरं, what is this? हां, अ कार. शाबाश, बरोबर सांगितलं तुम्ही, अ कार. ही काय आहे?
हां, राईट, अ बायसिकल. काय आहे? अ बायसिकल. हे काय आहे? Very good, auto rickshaw. काय आहे? Auto rickshaw. आता सांगा हे काय आहे? What is this? Very good, a motorcycle. काय आहे? Motorcycle. And what is this? Very good, a tractor. This is a tractor. Now what is this? हां, very good, a boat. A boat. And a big boat. What is this called? Very good, a ship. This is a ship. And last, what is this? A plane. This is a plane. Very good.